नमस्कार मित्रांनो मी आहे शत्रुआतला आणि मी तुम्हाला सांगतो इच्छितो की आज आपण आईवडिलांना एक असा विचार करतो की आपलं घरात विचार विचारसुद्धा नाही करत म्हणजे त्यांना आपण वृद्ध आश्रमला ठेवण्याची एक विचार करतो आपला बायकोची गोष्ट ऐकून त्यांना आपण एक आश्रमात ठेवण्याची विचार करतो तर मित्र हो एक आपला पुण्यातील पुणे येथील घटना घडलेली आहे तर मित्रांनो मी पुण्यातली तुम्हाला काही ऑडिओ मॅसेज मी तुम्हाला ऐकवणार आहो त्या ऑडिओ मॅसेजमधून तुम्हाला खूप काही समजून येणार की आपला आईवडिलांची महत्त्व काय आहे आम्हाला जन्म दिलेली आई तिला आपण एक वृद्ध आश्रमात ठेवण्याची आपण विचार करतो तेही आपला बायकोशी फटत नसल्यामुळे तर मित्र हो हे आपलं चुकीचे असते तर मित्र हो, हा मी एक तुम्हाला ऑडिओ क्लिप तुम्हाला ऐकवतो त्या ॲडिओ ऑडिओ क्लिपला पूर्णपणे ऐका आणि जर हा खरा असेल तर मला कॉमेंट करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद हॅलो हॅलो नमस्कार मॅडम वृद्धाश्रमात फोन लागलाय बोला मला थोडी माहिती पाहिजे होती आपले चार्जेस वगैरे कसे आहेत सर आपण कुठून आहात मॅडम मी पुण्यावरनं बोलतोय ओके आपण म्हणजे काय शेती करता जॉब वगैरे काय नाही मी जॉब करतो पण शेती वगैरे आहे आम्हाला ओके ठीक आहे आमचा पत्ता कोणी दिला तुम्हाला आणि माझे एक फ्रेंड आहेत त्यांच्या रेफरन्स मिळाला मला ओके हा बोला कोणाला को म्हणजे घेऊन येणार आहात आईला आईसाठी विचारत होतो मी ते मग तिथे फॅसिलिटी वगैरे मला त्याबद्दल माहिती पाहिजे होती म्हणजे सोय वगैरे कशी आहे आपल्या इथे सर तुमच्या घरामध्ये जी सोय आहे ना तशीच आमच्या इथे तुम्ही येऊन बघितलं तरी चालेल नाही थोडी बेसिक माहिती दिली तर बरं पडेल म्हणजे म्हणजे कशाबद्दल माहिती पाहिजे जेवणाबद्दल राहण्याबद्दल कसं सर आपलं इथं जे हे वृद्धाश्रम आहे ना हे जवळपास पाच एकर मध्ये आहे इथं बाकीची जी सोय आहे संडास बाथरूम म्हणा बेडरूम म्हणा वैयक्तिक बेडरूम आहे बेड स्वच्छ रूम सगळे क्लीन आहे तुम्ही येऊन बघितलं तर तुम्हाला उत्तमच म्हणजे खूपच छान वाटेल ठीक आहे मग मॅडम आपले चार्जेस किती नाही सर आम्ही चार्जेस वगैरे काही घेत नाहीये नाही पण मला माझ्या रेफरन्स मित्राने नंबर दिला त्याने सांगितलं की चार्जेस वगैरे आहेत पे घेतात म्हणून ते नाही सर आपण ही रुपये घेत नाही विचारू बोला ना सर मग तुमचं मेंटेनन्स कसं का वगैरे करता तुम्ही सर आम्ही सहकर्जानी हो करतो आम्ही स्वतः चालू केलेला आहे आम्ही कुणाचे पैसे वगैरे काही घेत नाहीये अच्छा हा मग मला तुम्ही सांगा तुम्ही किती भाऊ आहेत नाही मी एकूल तर एकच आहे मला भाव नाहीये मग तुम्ही आईलाच ठेवणार आहे ना हो हो कारण म्हणजे आता सिक्स्टी फाय आहे पासष्ट वय मग तुम्ही आ, का ठेवता इथे नाही काय होत वय झाले मग ते हॅन्डलिंगला प्रॉब्लेम होतोय मग सगळं ते आणि ते त्यामुळं आता माहितऱ्या माणसांचं माहितीच आहे ना तुम्हाला हा सर मला सांगा तुम्हाला किती मुलं आहेत मला दोन मुलं आहेत मॅडम ओके आणि बायको बायको एकच असते ना ओके ठीक आहे म्हणजे तुमचा फक्त तुम्ही फॅमिली म्हणजे चार आणि तुमची आई पाच जण आहेत ना हो हो हो, हो। मग तुमचं स्वतःच फ्लॅट घर जागा काही आहे ना आहे स्वतःच आहे आमचा तीन चा फ्लॅट आहे ओके आ, ओके अच्छा ठीक आहे सर आणि पुरी तुमची आई काय करायच्या म्हणजे तुम्ही लहान असताना वगैरे माझ्या आई शेतीच करत होती मग तुम्ही लहान असताना तुमची आई शेती करायची आणि तुम्हाला काही पाळणाघरमध्ये ठेवलं होतं का नाही नाही आई मला सांभाळायची ना आई कशी पाळणा घरात ठेवेल ओके म्हणजे तुम्ही लहान असताना तुमच्या आईने तुमचा सांभाळ केला हो म्हणजे तेव्हा तुम्ही आईला जड झाला नाही म्हणजे तुम्हाला आता आई जड व्हायला लागले का तसं नाहीये मॅडम कसं आहे आता आईचं वय झाल्यामुळे बायकोच पण पडत नाही मग त्यामुळे उगाच भांडण होणं हा पण प्रकार होतोय मग आणि ज्या आईने तुम्हाला रात्रंदिवस कष्ट करून मेहनत करून लहानाचा मोठ केला मोठ्याहून तुम्हाला एवढ्या मोठ्या सर्व्हिसला लावलं आज तुम्ही एका म्हणजे बाईसाठी बायकोसाठी तुम्ही आईला तुमच्या वृद्धाश्र ठेवताय जिने तुम्हाला नऊ महिने पोटात ठेवून कबाड कष्ट केले म्हणजे त्या कष्टाची तुम्हाला जरा पण जाणीव नाहीये का सर नाही नाही मॅडम तुम्ही बोलताय ते समजतंय मला मॅडम तुमचे चार्जेस काय असेल ते पे करतो मी नाही चार्जेस वगैरे नाही नाहीये सर फक्त मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे तुमचा थ्री बीएचके फ्लॅट आहे तुम्हाला पंचवीस का तीस एकर म्हटला तेवढी शेती आहे मग हे शेती जी आहे तुम्ही स्वतःच्या कष्टातून शेती घेतलेली आहे का तुमच्या आई वडिलांनी घेतलेली शेती नाही नाही ते आई वडिलांच्या थ्रू आम्हाला आलेले म्हणजे शेती हे नोकरी नोकरी सुद्धा तुमच्या आई वडिलांनीच लावले शेतीत तुमच्या आई वडिलांचीच आहे आणि तुम्ही बायकोसाठी तुमच्या आईला वृद्धाश्रम ठेवताय जरा तुम्ही स्वतःला लाजा तरी मॅडम तसा नाहीये प्रॉब्लेम कसं आहे म्हाताऱ्या माणसाचं पण आहे ना थोडस हॅन्डलच बाबा म्हणजे आम्हालाही थोडस फ्रीडम मिळत नाही कुठे जायचं जा म्हणल्यावर होत नाही ना मग मग आई असल्यामुळे आम्हाला कुठे येत नाही अहो त्यापूर्वीचा विचार करा ना की ह्या वयात म्हणजे जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा माझ्या आईने माझ्यासाठी किती काही काही कष्ट उचलले असतील तुम्ही तो विचार का करत नाही अहो तुम्ही तर त्या लहान लेकर लहान लेकरं आणि म्हातारी माणसं हे एकाच म्हणजे मेंदूचे असतात कळलं का अं तुम्ही त्यांना उलट लहान लेकरासारखं जपायला पाहिजे अहो आईचं महत्व तुम्हाला माहित आहे का आणि तुम्ही आज बायकोसाठी आज तिला तुम्ही वृद्धाश्रम ठेवताय जरा थोड तरी लाजा पूर्वीची माणसं बघा हो हो मॅडम बरोबर आहे मग आणि तुम्ही तुमच्या पैशाचा जोर दाखवते का तुमचं पे करतो पण तिथं ठेवा हे चुकीच आहे सर असं नाही तुम्ही बोलायला पाहिजे एक वेळेस तुम्ही बायकोला दापा बायकोला म्हणा माझी आई इथंच राहणार आणि तिला तू तिची सेवा सगळी केली पाहिजे तुम्ही कष्ट करताना ठीक आहे पण बायकोच कर्तव्य आहे सासूला तुमच्या आईला सांभाळणं हा त्या आईच्या ठिकाणी तुम्ही बायकोला ठेवा वृद्धाश्रम मध्ये तिला कसं ठेवणार मॅडम का आईचा सांभाळ करा ना तुम्ही तुमच्याकडे एवढा पैसा आहे तुमच्याकडे दुसऱ्याचं घर सोडून आले ना, ना, थो ना, आओ, ना ले ले ती असं अहो तुम्ही तिनं दुसऱ्याचं घर सोडून आली म्हणून तुमच्या आईनं कष्टाने केलेली एवढी मेहनत आज तुम्ही तिच्या हातात सोपवत आहे का अहो त्या म्हाताऱ्या बाईला पैशाची प्रॉपर्टीची कशाची आस नाहीये अहो तिला तुमची लेकरात तिचा जीव अडकलेला असतो तुम्हाला म्हणजे आपल्या स्वतःची मुलं म्हणजे त्या म्हाताऱ्या माणसालाच आहे ते अंतकरणातून त्यांचा काय त्रास होत असेल ना एक लेकापासून जर आई तुटत असेल त्या आईलाच त्रास माहिती असतो तुम्हाला काय करणार आज आले चार मिट्ट्या मारल्या ते बायकूच बायकूच तुम्हाला प्रेम दिसत आईचं प्रेम दिसलं का तुम्हाला तिनं पूर्वी किती कष्ट उचललेला आहे हा आज त्या आई बापांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही हे दुनिया बघताय हा विचार करा ना जरा तुम्ही आईचं तुम्हाला खूप होय लागले का जड एखादी घरामध्ये बाई ठेवा ना दोन भांड्याला बरोबर आहे पण याने कस होईल आई पण बिना ची आणि भांडण बघणार नाही आणि बायको पण व्यवस्थित राहील काही नाही अहो हे सगळं माणसाच्या हातात असत घरातल्या बायकांना कस ठेवायचं कुठं मेंटॅलिटी आहे नुसता पैसा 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 पैसा, पैसा सगळं नाही हो सर माणुसकी जपा माणुसकी आणि माणस सोडा आपल्या आईला माणसं जपान झाली विशेष वाटतं एवढे पैसे तुमचे एवढी शेतीने एवढं घर तुमचे जाळायचेत का त्या ठिकाणी म्हातार घरात म्हातार माणूस असणं हे अहो तुम्हाला काय सांगायचं ज्यांच्या घरात आई वडील नाहीत ना त्यांना जाऊन विचारा आई नसल्याचा काय त्रास होतोय त्यांना हम्म आणि तुम्ही सरळ म्हणताय वृद्धाश्रम मध्ये ठेवायचे म्हणून पटत नाहीये बायकोसाठी का त्या बाई त्या बायकून तुम्हाला असं काय प्रेम दिलेलं आहे हा मॅडम तुमचं बोलणं मी समजू शकतोय हा तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत तुम्हाला जड नाहीये ती आई एक बड़ा काम बड़ा करा तुम्हाला जर वाटत असेल ना की नाही तुमच्या आईला ठेवायचंच आहे तर एक काम करा जसं तुम्ही वृद्ध आश्रम मध्ये आईला ना तर त्यांच्या आई वडिलांची जे कष्ट कमाई आहे त्यांची घर शेती पैसा ते सगळं तुम्ही अनाथ आश्रमला दान करा तसं कसं करणार मॅडम का मग त्यांनी कमवलेलं तुम्हाला पैसे प्रॉपर्टी ठेवायच्यात आणि तुम्हाला आई देणारच ना आम्हाला दान नका करू आम्हाला नका आम्ही घेणार नाहीये तुमचे डोळे फक्त आम्ही उघडतोय आम्हाला दान नकोय तुम्ही दुसऱ्या ठिकाणी दान करा जाऊन तिकडे आम्ही तुमच्या आई समायला तयार आहे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे जरा जा तरी त्यांची प्रॉपर्टी त्यांची सगळं तुम्हाला पाहिजे पण आई वडील नको आहेत का मॅडम असं कसं बोलताय तुम्ही असं कसं म्हणजे इन्क्वायरी नाही इन्क्वायरी नाही इन्क्वायरी नाही तुम्हाला सांगून लागलोय तुम्हाला पटवून लागलोय आईचं महत्व काय हा त्या ठिकाणी तुम्ही बायकोला बायकोला दापा सांगा हा आज त्या बायकोच्या आईला तुम्ही चार शब्द बोला बघा तुमची बायको तुमच्या अंगावर नाही आली ना चप्पल घेऊन मग कळेल तुम्हाला हा त्या आईचा विचार घ्या हे तुम्ही मी ते सांगते जाऊन जरा आई जवळ बसा तिला प्रेमानं तिचा हात हातात घ्या आणि तिला जरा प्रेमाने बोला नाही ना तिच्या डोळ्यातून अश्रू धड निघालेला मग तुम्हाला कळेल आईचं काळीच काय ना आईचं प्रेम काय ते आणि मगच तुम्ही विचार करा अनाथ मध्ये ठेवायचं कि नाही ठेवायचं ते, ते? आज ती पैशाला आणि तुमच्या प्रॉपर्टीसाठी ती जिवंत नाहीये आज ते तुमच्या लेकरांच्या तुमच्या आणि त्यांच्या लेकर तुमच्या लेकरांच्या ले प्रेमापोटीत ती जिवंत आहे कळलं का त्यांना फक्त प्रेम पाहिजे असतं पैसा पैसा प्रॉपर्टी नाहीये बायको सारखं कळलं आईला नाही मॅडम तुम्ही बोलताय बरोबर बोलताय तुम्ही सॉरी पण माझं माझे खरं सांगतो मी तुम्ही माझे तसे डोळे उघडले मॅडम मी चुकीचा म्हणजे ठीक आहे हो सर मला काय म्हणायचं योग्य ठिकाणी फोन केला असं वाटायला लागलंय मला मला काय म्हणायचे ठीक थी? आहे जे ते आई वडील आहेत त्यांना पाठिंबा कुणाचाच नाही मुलगा नाही मुलगी नाही नातेवाईक ते आमच्याकडे भरपूर लोक आहेत तसे की त्यांना पाठिंबा म्हणजे कोणीच नाही नातेवाईक नाही आई वडील नाहीत पण मला खरंच पटलं ते माझ्या आईला मीच सांभाळे आता शिवाय तुमच्या वृद्धाश्रमात कधी काही गरज पडली ना मला मला सांगा काय ते मदत माझ्याकडनं होईल तेवढी मदत करेन नाही सर आम्हाला मदतीची मा गरज नाही आम्ही फक्त ना सांगून देतो बा ठीक आहे त्या आई वडिलांना मागे कोणीच नाहीये ना तर आम्ही तसे आमच्याकडे भरपूर आईवडिला आलेले आहेत पण ज्यांना इतकी प्रॉपर्टी असते ना ज्यांचा इतका मुलगा एवढा सर्व्हिसला मोठ्या सर्व्हिसला असताना जर तो जर विचार करत असेल मग काय राहिलं या जगात काय सुद्धा नाही नुसतं असं आता विचार चाललेला आहे की नुसते लोक पैशाच्या पाठीमागे लागलेत यांना माणुसकी राहिलेली नाहीये नाही मॅडम बरोबर बोलताय तुम्ही तुम्हाला तुमचं बोलणं मला पटलेलं आहे ते म्हणजे अक्षरशः सांगायचं झालं तर माझे तुम्ही डोळे उघडून दिले मॅडम ओके सर ठीक आहे सर ठीक आहे ठीक आहे मॅडम थँक्यू वेलकम